नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parakh Study Platform तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण district wise NMMS cut off 2025 पाहणार आहे. आपली एक्झाम 28 डिसेंबर 2025 रोजी झालेली आहे. त्यानंतर ऑफिशियल साईटवरती 9 जानेवारी 2026 रोजी फायनल आन्सर की जाहीर झालेली आहे. त्यानुसार सगळ्यांनी आपले मार्क्स कॅल्क्युलेट केले असणारच आहेत. आता पुढचा प्रश्न येतोय की आपण क्वालिफाय झालेलो आहे की नाही आहे. तर आपण पाहूयात की मागच्या वर्षीचा कट ऑफ काय होता, त्यानुसार आपण गेस करू शकतो की या वर्षीचा कट ऑफ किती जाईल, काय नाही ते. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहे. चला मग, वेळ न घालवता आपण आजच्या सेशनला सुरुवात करूयात. मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यासाठी कट ऑफ काय होते ते. जनरल कॅटेगरीसाठी कट ऑफ होता मित्रांनो 118 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. OBC कॅटेगरीसाठी लागत होते 106 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. SC कॅटेगरीसाठी लागत होते 84 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. ST कॅटेगरीसाठी 75 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आणि EWSसाठी 104 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागत होते. त्यानंतरचा जिल्हा अकोला. अकोल्यासाठी जनरल कॅटेगरीसाठी 85 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBCसाठी 80 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SCसाठी 79 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, STसाठी 61 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, EWSसाठी 73 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. अमरावती जिल्ह्यासाठी जनरल कॅटेगरी 84 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC category 78 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC category 73 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST category 60 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, EWS category 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. बीड जिल्ह्यासाठी जनरल कॅटेगरी 101 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC category 83 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC category 73 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST category 58 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, EWS category 89 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. भंडारा जिल्हा जनरल कॅटेगरी 110 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC category 107 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC category 101 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST category 68 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, EWS category 80 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. पुढील जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. जनरल कॅटेगरी 91 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC category 84 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC category 77 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST category 62 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, EWS category 73 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. चंद्रपूर जिल्ह्यासाठी जनरल कॅटेगरीचा कट ऑफ होता 77 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC कॅटेगरीसाठी 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC कॅटेगरीसाठी 70 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST कॅटेगरीसाठी 68 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, EWS कॅटेगरीसाठी 77 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स.
छत्रपती संभाजीनगरासाठी जनरल कॅटेगरी 93 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC कॅटेगरीसाठी 76 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC कॅटेगरीसाठी 70 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST कॅटेगरीसाठी 63 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आणि EWS कॅटेगरीसाठी 89 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. धाराशिव जिल्ह्यासाठी जनरल कॅटेगरी 115 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC कॅटेगरीसाठी 95 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC कॅटेगरीसाठी 94 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST कॅटेगरीसाठी 65 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, EWS कॅटेगरीसाठी 103 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागत होते. धुळे जिल्ह्यासाठी मागच्या वर्षीचा कट ऑफ होता 119 प्लस जनरल कॅटेगरी, OBC कॅटेगरीसाठी 106 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC कॅटेगरीसाठी 100 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST कॅटेगरीसाठी 101 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आणि EWS कॅटेगरीसाठी 74 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागत होते. गडचिरोली जिल्ह्याचा मागच्या वर्षीचा कट ऑफ होता जनरल कॅटेगरीसाठी 78 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC कॅटेगरीसाठी 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC कॅटेगरीसाठी 66 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आणि ST कॅटेगरीसाठी 69 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. गोंदिया जिल्ह्यासाठी जनरल कॅटेगरी 80 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC category 74 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC category 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST category 69 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. हिंगोली जिल्ह्यासाठीचा कट ऑफ होता जनरल कॅटेगरीसाठी 101 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBCसाठी 87 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SCसाठी 86 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, STसाठी 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आणि EWSसाठी 93 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. जळगाव जिल्ह्यासाठी जनरल कॅटेगरीचा कट ऑफ होता 81 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBCसाठी 75 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SCसाठी 60 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, STसाठी 64 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, EWSसाठी 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. जालना जिल्ह्याचा कट ऑफ पाहतोय आपण, जनरल कॅटेगरीसाठी होता 110 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC कॅटेगरीसाठी होता 99 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC कॅटेगरीसाठी होता 99 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST कॅटेगरीसाठी होता 67 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, EWSसाठी होता 105 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. कोल्हापूर जिल्ह्याचा कट ऑफ पाहूयात. जनरल कॅटेगरी 119 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC category 106 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC category 100 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST category 59 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, EWS 107 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. लातूर जिल्ह्यासाठी पाहूयात. जनरल कॅटेगरी 99 प्लस, OBC category 86 plus, SC category 84 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST category 78 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, EWSसाठी 89 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागत होते. मुंबई उत्तर, दक्षिण, पश्चिमचे पण आपल्याकडे आकडे आहेत.
जनरल कॅटेगरीसाठी 77 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागत होते. OBCसाठी 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागत होते. SC कॅटेगरीसाठी 63 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागत होते. ST कॅटेगरीसाठी 59 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागत होते आणि EWSसाठी 75 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. मुंबई दक्षिणसाठी 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स जनरल कॅटेगरी, SC कॅटेगरीसाठी 58 प्लस. तसंच मुंबई पश्चिमसाठी जनरल कॅटेगरीसाठी 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC कॅटेगरीसाठी 58 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आणि ST कॅटेगरीसाठी 59 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. नागपूर जिल्ह्यासाठी जनरल कॅटेगरी 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC कॅटेगरीसाठी 63 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आणि ST कॅटेगरीसाठी 59 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. नांदेड जिल्हा जनरल कॅटेगरी 93 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC category 79 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC category 82 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST category 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, EWS category 81 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. नंदुरबार जिल्ह्याचा पण कट ऑफ आहे आपल्याकडे. जनरल कॅटेगरीसाठी 101 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC कॅटेगरीसाठी 98 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC कॅटेगरीसाठी 89 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST कॅटेगरीसाठी 98 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आणि EWSसाठी 76 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. नाशिक जिल्हा पाहूयात. जनरल कॅटेगरी 84 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, 77 प्लस OBCसाठी, SC कॅटेगरीसाठी 64 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST कॅटेगरीसाठी 68 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आणि EWSसाठी 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागत होते. पालघरसाठी पाहूयात. जनरल कॅटेगरी 72 प्लस, SC category 58 plus आणि ST category 66 plus. आता परभणी जिल्हा पाहू आपण. जनरल कॅटेगरी 107 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC category 93 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC category 81 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST category 69 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आणि EWSसाठी 97 किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स. पुणे जिल्हा जनरल कॅटेगरीसाठी होता कट ऑफ 113 प्लस, OBCसाठी 93 प्लस, SC कॅटेगरीसाठी 85 किंवा त्यापेक्षा जास्त आणि STसाठी 78 किंवा त्यापेक्षा जास्त आणि EWSसाठी 99 किंवा त्यापेक्षा जास्त. रायगड जिल्हा पाहूयात आपण. जनरल कॅटेगरी 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC category 58 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आणि ST category 58 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. रत्नागिरी जिल्हा जनरल कॅटेगरी 96 किंवा त्यापेक्षा जास्त, OBC category 91 किंवा त्यापेक्षा जास्त, SC category 74 किंवा त्यापेक्षा जास्त, ST category 58 किंवा त्यापेक्षा जास्त आणि EWS 78 किंवा त्यापेक्षा जास्त. सांगली जिल्हा 118 किंवा त्यापेक्षा जास्त जनरल कॅटेगरी, OBC category 102 किंवा त्यापेक्षा जास्त, SC category 88 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ST category 58 किंवा त्यापेक्षा जास्त, EWSसाठी 107 प्लसचा क्रायटेरिया होता.
सातारा जिल्ह्यासाठी पाहूयात. General category 117 plus, OBC category 104 plus, SC category 90 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST category 60 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आणि EWSसाठी 107 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागत होते. सिंधुदुर्ग जिल्हा पाहूयात आपण. जनरल कॅटेगरीसाठी 92 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC category 80 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC category 70 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST category 68 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आणि EWS category 83 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. सोलापूर जिल्हा पाहूयात. जनरल कॅटेगरीसाठी 110 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBC कॅटेगरीसाठी 94 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SC कॅटेगरीसाठी 85 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, ST कॅटेगरीसाठी 58 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आणि EWSसाठी 103 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. ठाणे जिल्हा पाहूयात मित्रांनो आपण. जनरल कॅटेगरीसाठी 76 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, OBCसाठी 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, SCसाठी 61 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स, STसाठी 61 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आणि EWSसाठी 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागत होते. वर्धा जिल्हा पाहूयात. General category 72 plus, SC category 65 plus आणि ST category 62 plus. आता आपला वाशिम जिल्हा पाहूयात मित्रांनो आपण. जनरल कॅटेगरीसाठी 105 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागत होते. OBC कॅटेगरीसाठी 94 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागत होते. SC कॅटेगरीसाठी 86 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागत होते. ST कॅटेगरीसाठी 70 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागत होते आणि EWSसाठी 72 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. यवतमाळ जिल्हा पाहूयात आपण. जनरल कॅटेगरी 83 किंवा त्यापेक्षा जास्त, OBC category 75 किंवा त्यापेक्षा जास्त, SC category 70 किंवा त्यापेक्षा जास्त, ST category 66 किंवा त्यापेक्षा जास्त आणि EWS category 72 किंवा त्यापेक्षा जास्त. मित्रांनो, आपण सगळ्या डिस्ट्रिक्टचा कट ऑफ, मागच्या वर्षीचा कट ऑफ सांगितलेला आहे. त्यानुसार आपण गेस करू शकतो की या वर्षीचा कट ऑफ काय जातोय. या वर्षीचा कट ऑफ आपला मागचा हा पेपर कसा होता, त्यासोबतच किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि त्या पेपरची डिफिकल्टी लेवल काय आहे त्यानुसार ठरेल. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला होपफुल वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करायचं आहे. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असे नवीन नवीन व्हिडिओज आपण तुमच्यासाठी घेऊन येतोय, ते तुमच्याकडनं मिस व्हायला नको आहेत. तसंच हा व्हिडिओ आपल्या होतकरू मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करायचा आहे. चला मग आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.